नमस्कार, ABP 24 तासमध्ये आपले सहर्ष स्वागत. पुरंदर तालुक्यात खतांवर औषधी खरेदीची सक्ती, सासवड गोडाऊनमध्ये युरिया भिजून शेतकऱ्यांचे नुकसान. आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुरंदर तालुक्यातील शेतकऱ्यांवर रासायनिक खते मिळण्यासाठी औषधे खरेदी करण्याची सक्ती सुरू करण्याचा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. खरेदी विक्री संघाच्या रासायनिक खते व बी बियाणांच्या चालकाकडून ही सक्ती केली जात असून, शेतकऱ्यांना औषधे न घेतल्यास खते देण्यास नकार दिला जात आहे. दरम्यान, साठवणुकीतील निष्काळजीमुळे मोठे नुकसान झाले आहे. सासवड येथील निरा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारातील खरेदी विक्री संघाच्या गोडाऊनमध्ये पावसाचे पाणी शिरल्याने हजारो मेट्रिक टन युरिया भिजून पडला आहे. याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून, एकीकडे शेतकऱ्यांना युरियाची टंचाई आणि दुसरीकडे प्रचंड नुकसान यांमुळे शेतकरी संतप्त आहेत. युरिया भिजल्याने त्याची गुणवत्ता घटली असून शेतकऱ्यांचे हजारो रुपयांचे नुकसान झाले आहे. या प्रकारावर कृषी विभागाकडून कोणतेही नियंत्रण नसल्याची तीव्र नाराजी शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. शेतकरी संघटनेंनी तातडीने खते व औषधे दुकानाची तसेच गोडाऊनची तपासणी करून जबाबदारींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली जात आहे.
साहेब, दोन ऐका एक मिनिट. युरियाच फक्त मिळू शकत नाही का? वरून काय लिंकिंग आहे? तुम्हाला काय सांगितलं वरून? म्हणजे फक्त युरिया घ्यायचा, बाकी ऑदर औषध घेतली पाहिजेत का? युरिया बरोबर फक्त युरिया मिळू शकत नाही का?
घ्यायचं बियाण्याचं.
हां.
बोला, तुमचं काय करायचं बोला.
ऐका साहेब, एक मिनिट, एक मिनिट. साहेब, मला एक सांगा, युरिया फक्त युरियाच न्यायचा का?
ती बंद करा आधी.
का? एक मला सांगा ना, एक मिनिट, बंद करतोच की, पण तुम्हाला ऑर्डर कोणाची सांगा मला स्पष्टपणे. फक्त युरियाच घ्या म्हणून. हां.
सांगा ना.
कारण मी आता या संदर्भात तहसीलदारांशी बोललो, प्रांतांशी बोललो, तुमच्या कृषी अधिकाऱ्यांशी बोललो. वरून सांगितलं कुठली अशी अट नाही आहे, पण तुमच्या संघात अशी अट काय आहे?
संघातले सगळीकडे विकासमध्ये जा की.
विकासमध्ये, ओके.